तथागत गौतम बुद्ध मूर्ती स्थापना व बुद्ध विहाराचं उद्घाटन उत्साहात संपन्न. बाळापूर तालुक्यातील कळंबी महागाव इथं आनंद बौद्ध विहारात दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी तथागत गौतम बुद्ध मूर्ती स्थापना व बुद्ध विहाराचं उद्घाटन मोठ्या उत्साहात पार पडलं. या प्रसंगी बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाची सांगता देखील आयोजित करण्यात आली होती. या कार्यक्रमाचं उद्घाटन भदंत बी संघपालजी महाथेरो, चैत्यभूमी व्यवस्थापन, मुंबई यांच्या हस्ते करण्यात आलं. तसेच बुद्ध विहाराचं उद्घाटन शिवाजी निवृत्ती वाठोरे, हिंगोली यांच्या हस्ते पार पडलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पी जे वानखडे, भारतीय बौद्ध महासभा, अकोला जिल्हा होते. कार्यक्रमात भदंत श्रीलाभ अकोला, गुणरत्न थेरो नंदुरबार, भदंत विनयपालजी धम्मानंदजी अकोला, डी धम्मचरण महाथेरो भिकुनखेड यांच्या सखोल द- धम्मदेसनेनं उपस्थितांना मार्गदर्शन केलं. या प्रसंगी सुगत वाघमारे अकोला, देवाभाऊ हिवराळे, बौद्ध महासभा बुलढाणा जिल्हा अध्यक्ष आणि प्राध्यापक एम आर इंगळे अकोला यांनी आपले विचार मांडले. उपस्थित श्रद्धाळू बौद्ध उपासक व उपासिकांनी मोठ्या श्रद्धेने या कार्यक्रमात सहभाग घेतला. मूर्ती स्थापनेच्या कार्यक्रमामुळे कळंबी महागाव व कळंबा खुर्द परिसरात धार्मिक वातावरण निर्माण झालं होतं. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी स्थानिक समिती आणि आनंद बौद्ध विहाराच्या कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतला. कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थितांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी आशिष वानखेडे, अकोला.